नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, सकाळ सकाळीच जर तुम्हाला हे अकरा संकेत मिळत असतील तर तुम्ही हे समजून जा की तुमच्या घरामध्ये आता देवाचा वास झाला आहे. माता लक्ष्मीची कृपा तुमच्या घरावर झाली आहे. मग ते अकरा संकेत कोणते आहेत याबाबतीतच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. मित्रांनो, देवाला प्रसन्न करण्यासाठी लोक पूजा अर्चना करत असतात, उपवास व्रत सुद्धा करत असतात. देवासमोर सकाळ संध्याकाळ दिवा आपण लावत असतो. देवाला वेगवेगळ्या प्रकारचे प्रसाद आपण अर्पण करत असतो, जेणेकरून देवाची आपल्यावर सदैव कृपा टिकून राहावी. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागू नये अशी आपली देवाकडून एकच इच्छा असते. आपल्या सर्वांना ही गोष्ट तर माहीतच आहे की देवाची पूजा अर्चना केल्यामुळे देव आपल्यावर प्रसन्न होत असतो. परंतु तुम्हाला ही गोष्ट माहीत आहे का की देव आपल्याला आपली चांगली वेळ येणार आहे किंवा देवाचा आपल्या घरामध्ये स्थायी वास होणार आहे, या गोष्टीची सुद्धा संकेत देत असतो. मग परमेश्वर आपल्याला अशा गोष्टीचे संकेत कशा प्रकारे देत असतो हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात तर तुम्हाला नक्कीच कळेल की भगवान आपल्याला असे संकेत कशा मार्गाने देत असतात, जेणेकरून आपल्याला कळू शकेल की देवाची असीम कृपा आपल्यावर होणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या घरामध्ये रोजच्या रोज पूजा अर्चना करत असाल मग तुमच्या घरामध्ये देवाचा वास हा असतोच. मग तो प्रत्यक्ष रूपाने असेल किंवा अप्रत्यक्ष रूपाने. जेव्हा देवाचा वास आपल्या घरामध्ये असतो तेव्हा त्याची जाणीव सुद्धा आपल्याला होत असते. परंतु कधी कधी आपण अशा काही चुका करतो ज्या चुकांमुळे परमेश्वर आपल्या घरामधून निघून जातो. आपण जे काही कर्म करतो, जे काही वाईट कृत्य करतो त्यामुळे परमेश्वर आपल्यावर नाराज होऊन आपला घर सोडून निघून जातात. काही लोक घरामध्ये रोजच्या रोज पूजा पाठ करतात, परंतु कधीकधी ते पूजा पाठ करणे सोडून देतात आणि पुन्हा पूजा पाठ करायला सुरुवात करतात. तर मित्रांनो, ही चांगली गोष्ट नाही. असं केल्यामुळे देव आपल्यावर नाराज होत असतात. त्यामुळे जर आपली काहीच अडचण नसेल तर आपण पूजापाठ करणे बंद करू नये. काही लोक असे सुद्धा असतात ज्यांच्या घरामध्ये देवाचा वास असतो, परंतु त्यांना या गोष्टीची जाणीव नसते आणि अशी लोक त्यांच्या कृत्यांमार्फत देवाचा अपमान करतात व अशा प्रकारे परमेश्वर त्यांच्या घरातून निघून जातो. आपण जे काही वाईट कर्म करतो त्यामुळे देव आपल्यावर रुष्ट होतो आणि अशा परिस्थितीत देव आपला घर सोडून निघून जातो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला आपल्या घरामध्ये देवाची कृपा असण्याचे संकेत विस्तार स्वरूपात सांगणार आहोत.
हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला मिळणाऱ्या संकेतांमधून नक्कीच कळेल की देव आपल्या घरामध्ये आले आहेत व देवाची कृपा आपल्या घरावर होणार आहे. नंबर एक, जेव्हा तुम्ही रात्री झोपता आणि अचानकच ब्रह्ममुहूर्तामध्ये उठता आणि अशा प्रकारे रोजच्या रोज तुम्हाला ब्रह्ममुहूर्तामध्येच जाग येत असते किंवा ब्रह्ममुहूर्तामध्ये तुम्ही असा एखादा स्वप्न पाहता, जसं की मंदिरामध्ये तुम्ही पूजा करत आहात, मंत्रांचा जप करत आहात, तर ब्रह्ममुहूर्तामध्ये पाहिले गेलेले असे स्वप्न या गोष्टीचा संकेत असतो की देव आपल्या घरामध्ये आला आहे, देवाने आपल्या घरामध्ये स्थायी वास केला आहे. नंबर दोन, जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तामध्ये शंख वाजण्याचा आवाज येत असेल, मंत्रांचा आवाज येत असेल, मंदिरातील घंटी वाजवण्याचा आवाज येत असेल किंवा देवाच्या नामस्मरणाचा आवाज येत असेल, जर असे काही आवाज तुम्हाला ऐकायला येत असतील तर हा सुद्धा एक संकेत आहे की भगवान तुमच्या घरामध्ये स्थायी वास करत आहेत. नंबर तीन, जेव्हा पण तुम्ही सकाळी आंघोळ करून तयार होता तेव्हा तुम्हाला एक चांगला सुगंध येत असतो. हा वेगळा असा सुगंध असतो जो घरामधील दुसऱ्या कोणालाच जाणवत नाही, फक्त तुम्हाला जाणवत असतो. हा सुगंध कुठल्याही अत्तराचा नसतो किंवा कुठल्याही अगरबत्ती किंवा धूपबत्तीचा नसतो, फक्त हा एक वेगळ्या प्रकारचा सुगंध असतो जो आपण शब्दांमध्ये व्यक्त करू शकत नाही, परंतु तुम्हाला मात्र तो सुगंध जाणवत असतो आणि हा सुगंध तुमच्या घरातील मंदिरामधून येत असतो. आणि जेवढे तुम्ही तुमच्या घरातील मंदिराच्या जवळ जाता तेवढाच हा सुगंध अधिक प्रमाणात येत असतो. तर मित्रांनो, हा सुगंध देवी देवतांचा असतो, ज्याद्वारे आपल्याला समजू शकतं की आपल्या घरामध्ये देवाचा वास झाला आहे आणि अशा प्रकारे आपल्या घरामध्ये आता सकारात्मक शक्ती निर्माण झाली आहे. मित्रांनो, जेव्हा पण तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येत असते तेव्हा घरामधून एक वेगळ्याच प्रकारची दुर्गंध येत असते, परंतु जेव्हा देवाचा वास असतो तेव्हा कोणत्याही प्रकारची धूपबत्ती, अगरबत्ती किंवा अत्तर न लावता सुद्धा घरामधून सुगंध येऊ लागतो आणि हा सुगंध मनाला प्रसन्न करणारा असतो. नंबर चार, जेव्हा पण तुम्ही पूजा करण्यासाठी जाता आणि त्याच वेळेला जर कुठला प्राणी म्हणजे कुत्रा, मांजर, गाय किंवा एखादा भिकारी तुमच्या द्वारावर येत असेल आणि ही गोष्ट तुमच्यासोबत आठवड्यातून तीन ते चार वेळा सारखी होत असेल, तुम्ही जेव्हा पण पूजा करायला जात असाल तेव्हाच असं काही घडत असेल, तर या गोष्टीचा अर्थ हाच आहे की देव तुमच्या घरामध्ये येऊ इच्छित आहे. देवाचं आगमन तुमच्या घरामध्ये झालं आहे, कारण गाय ही माता स्वरूप असते, कुत्रा हा भैरव बाबाचा प्रतीक आहे. अशा प्रकारे देव कोणत्या ना कोणत्या रूपाने तुमच्या घरामध्ये येऊ इच्छित असतो.
तर अशा प्रकारे आपण सुद्धा अशा प्राण्यांना पळवून लावू नये, त्यांना संतुष्ट करायला हवे. अर्थातच त्यांना भोजन द्यायला हवे, त्यांचा सन्मान करायला हवा. पैसे किंवा अन्य कोणत्याही गोष्टींचे दान करणे ही गोष्ट वेगळी आहे, परंतु सर्वात मोठे दान हे फक्त भोजन आणि पाणी हेच आहे. मित्रांनो, पुढचा संकेत आहे, जेव्हा तुम्ही रात्री झोपता तेव्हा तुम्हाला सारखे स्वप्न पडत असतात आणि स्वप्नांमध्ये तुम्हाला मंदिर, देवाची मूर्ती किंवा तस्वीर दिसत असेल तर या गोष्टीचा अर्थसुद्धा हाच आहे की देवाची कृपा तुमच्यावर झाली आहे. कित्येक वेळेला असं होत असतं की आपण एखादी गोष्ट घेण्यासाठी पुढे जात असतो, परंतु ती गोष्ट घेत असताना तुमच्या मनामध्ये काही संशय येत असतो. सर्व काही अगदी सुरळीत होत असताना सुद्धा आपलं मन तो निर्णय घेण्यासाठी आपल्याला थांबवत असतो. तर या गोष्टीचा अर्थ असा असतो की तुमच्यासोबत दैवी शक्तीचा आशीर्वाद आहे. ज्या लोकांवर देवाची कृपा असते असे लोक श्रीमंत असो अथवा गरीब, अशा लोकांना प्रत्येक ठिकाणी मानसन्मान मिळत असतो. जर एखाद्याला कमी मेहनत करून सुद्धा यश प्राप्त होत असेल तर ही गोष्ट देवाची असीम कृपा तुमच्यावर असल्याची एक निशाणी आहे. भगवान अशा लोकांना प्रत्येक अडचणींपासून वाचवत असतो. देव प्रत्येक परिस्थितीमध्ये अशा लोकांना खुश ठेवत असतो. त्या लोकांच्या जीवनामध्ये कितीही दुःख असू द्या, परंतु असे लोक नेहमी आनंदी राहतात. त्यांना कोणत्याही गोष्टीची, कुठल्याही अडचणीची कधीच भीती वाटत नाही. अशी लोक प्रत्येक संकटाचा, प्रत्येक अडचणीचा अगदी सहजरित्या सामना करत असतात. पुढचा संकेत आहे घुबड दिसणे. हिंदू धर्मामध्ये घुबडाला एक मोठं स्थान आहे. घुबडाला माता लक्ष्मीचं वाहन मानलं जातं आणि जर तुम्हाला कुठेही घुबड दिसत असेल तर हा खूप मोठा शुभ संकेत मानला जातो. कुठल्याही ठिकाणी जर अचानकच तुम्हाला घुबड दिसत असेल तर तुम्ही हे समजून जा की लवकरच तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होणार आहे. पुढचा संकेत आहे तुमच्या जेवणामध्ये आकस्मिक बदल घडणे. मित्रांनो, माता लक्ष्मी ज्या घरामध्ये येत असते त्या घरामधील लोकांच्या जेवणाच्या सवयीमध्ये अचानकच बदल होऊ लागतो. असं म्हटलं जातं की अशा घरातील लोकांना कमी भूक लागू लागते. विशेष गोष्ट ही आहे की अशा घरातील लोक कमी जेवून सुद्धा खूप संतुष्ट असतात. त्याचबरोबर अशा घरातील लोक नशा आणि मांसाहार या गोष्टींपासून दूर राहू लागतात. धनाची देवी माता लक्ष्मी हिला स्वच्छता खूपच पसंत आहे. ज्या घरामध्ये स्वच्छता असते, साफसफाई असते, माता लक्ष्मी अशा घरामध्ये स्थायी वास करत असते. त्याचबरोबर माता लक्ष्मीला स्वच्छता करण्यासाठी वापरला जाणारा झाडू सुद्धा अत्यंत प्रिय आहे. असं म्हटलं जातं की जर तुम्ही सकाळी एखाद्या कामानिमित्त जात असाल आणि जर तुम्ही घराबाहेर कोणाला झाडू मारताना पाहिलं तर ही गोष्ट खूपच शुभ आहे.
हा एक मोठा शुभ संकेत आहे. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये शंखाला एक अत्यंत महत्त्वाचे स्थान दिले गेले आहे. इतकेच नाही तर शंखाचा आवाज हा अत्यंत शुभ मानला जातो. म्हणूनच कुठल्याही शुभप्रसंगी होणाऱ्या पूजेला शंख वाजवला जातो. जर सकाळी उठल्यानंतर तुम्हाला शंखाचा आवाज ऐकायला येत असेल तर हा एक शुभ संकेत आहे. असं मानलं जातं की सकाळी उठल्यानंतर शंखाचा आवाज जर ऐकायला येत असेल तर हा घरामध्ये माता लक्ष्मी येण्याचा एक संकेत आहे. मित्रांनो, जर घरातून निघताना लागोपाठ तीन दिवस तुम्हाला नीलकंठ पक्षी दिसत असेल तर तुम्ही हे समजून जायला काहीच हरकत नाही की देवाने तुमची इच्छा ऐकली आहे. लवकरच देव तुमची ती इच्छा पूर्ण करणार आहे. नीलकंठ पक्षी दिसणे हे महादेवाची कृपा तुमच्यावर होणार आहे या गोष्टीचा संकेत आहे. जर तुमच्या घरासमोर सारखी सफेद गाय येत असेल किंवा सफेद गाय तुमच्या घरासमोर येऊन तिच्या वासराला दूध पाजत असेल तर हा संकेत देवी देवतांची तुमच्यावर कृपा झाली आहे या गोष्टीचा आहे. ही घटना तुम्हाला हे सांगत असते की तुमची पूजा, तुमची प्रार्थना आता सफल झाली आहे आणि तुमच्या आयुष्यातील सर्व संकट, सर्व अडचणी आता दूर होणार आहेत. देव स्वतः तुमचे सर्व कष्ट, तुमचे वाईट दिवस संपवणार आहेत. जर तुमच्या मुख्यद्वाराच्या समोर चिमणी तिचं घरटे बनवत असेल तर ही गोष्ट खूपच शुभ आहे. ही गोष्ट या गोष्टीचा प्रमाण आहे की तुमची पूजा सफल झाली आहे. मग अशा परिस्थितीत तुम्ही कधीच चिमणी किंवा तिच्या पिल्लांना त्रास देऊ नका. तिला दाणे पाणी द्या. जर पूजा करत असताना तुम्ही इतके भावूक होऊन जाल की तुमच्या डोळ्यांमधून पाणी येऊ लागेल तर हा सुद्धा या गोष्टीचा संकेत आहे की देव तुमची इच्छा ऐकत आहे. तुमची इच्छा देव आता लवकरच पूर्ण करणार आहे. मित्रांनो, पुढचा संकेत आहे, सकाळी पूजा केल्यानंतर जेव्हा तुम्ही घरातून बाहेर जाता आणि तुम्हाला काही माकड दिसत असतील तर हा या गोष्टीचा संकेत आहे की तुमची पूजा आता सिद्ध होणार आहे. देव तुमच्यावर मेहेरबान आहे. मग अशा परिस्थितीत तुम्ही त्या माकडांना काहीतरी खायला देण्याचे प्रयत्न करा. तुमच्या घरातून जर तुम्ही कुठलीही अगरबत्ती, रूम फ्रेशनर किंवा धूपबत्ती न लावता चांगला सुगंध येत असेल, चांगला सुगंध तुम्हाला जाणवत असेल तर हा सुद्धा देवाची कृपा असण्याचा एक संकेत आहे. लवकरच तुमचे चांगले दिवस येणार आहेत, वाईट दिवस जाणार आहेत, हा या गोष्टीचा संकेत असतो. पुढचा संकेत आहे, पूजा करत असताना जर तुमच्या घरामध्ये एखादा अतिथी येत असेल तर हा सुद्धा देवाची कृपा असण्याचा एक संकेत आहे. जर अतिथी एखादी भेटवस्तू घेऊन आला असेल तर देवाने तुमची पूजा स्वीकार केली आहे. देव तुमच्यावर प्रसन्न झाला आहे, हा या गोष्टीचा संकेत आहे. जर पूजा करत असताना तुम्ही जो दिवा लावलेला आहे त्याची वात अचानकच जोराने जळू लागली तर तुमची पूजा देवाला मान्य आहे असा याचा अर्थ आहे आणि देवाच्या कृपेने तुमचे दुःखाचे दिवस लवकरच संपणार आहेत. जर तुम्हाला सारखं तीन वाजल्यापासून ते साडेपाचच्या मध्ये जाग येत असेल, म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर तुम्हाला जाग येत असेल, तर हा सुद्धा देवाची कृपा असण्याचा एक संकेत आहे. पुढचा संकेत आहे, ज्या व्यक्तीला सारखं तीन वाजल्यानंतर जाग येत असेल तर या गोष्टीला आपण साधारण समजू नये. असं मानलं जातं की सकाळी तीन वाजल्यानंतर देवी देवतांची शक्ती जागृत होत असते आणि ती शक्ती तुम्हाला खूप काही सांगू इच्छित असते. अशामध्ये जर तुम्हाला सारखं तीन वाजल्यानंतर जाग येत असेल तर लवकरच तुम्ही यशस्वी होणार आहात. यशाचे उंच उंच शिखर तुम्ही गाठणार आहात हे संकेत देव तुम्हाला देत असतो. रात्री तीन वाजल्यानंतर देवाकडे जी काही तुम्ही इच्छा व्यक्त करत असता, जो काही वरदान मागत असता, तर ती तुमची प्रार्थना देव नक्कीच पूर्ण करत असतो. जर तुम्हाला तुमच्या स्वप्नामध्ये उंच उंच पर्वत दिसत असतील आणि तिथून वाहणारा एखादा झरा तुम्हाला दिसत असेल आणि त्या झऱ्याचं पाणी जर तुम्ही पित असाल तर निश्चितच तुम्ही यशस्वी होणार आहात. जर तुम्ही तुमच्या शिक्षणाचा योग्य उपयोग करून तुमचा कुटुंब चांगल्या प्रकारे चालवत आहात तर ही सुद्धा ईश्वरीय कृपा आहे. देवाच्या कृपेने हे संभव होऊ शकले आहे. नाहीतर या जगामध्ये असे अनेक लोक आहेत जे उच्च शिक्षित आहेत, परंतु उच्च शिक्षित असूनही त्यांच्या शिक्षणाचा त्यांना योग्य प्रकारे उपयोग होत नाही. त्यांच्या कुटुंबाचे पालनपोषण ते चांगल्या प्रकारे करू शकत नाहीत. त्यामुळेच जर तुम्ही तुमच्या कुटुंबाचे पालनपोषण चांगल्या प्रकारे करत असाल तर हे सर्व देवाच्या इच्छेनेच घडत आहे. देवाची तुमच्यावर कृपा आहे म्हणूनच हे सर्व घडत आहे. ज्या लोकांचे स्वास्थ्य चांगलं आहे, ज्यांना कोणत्याही प्रकारचा आजार नाही, तर अशा लोकांवर सुद्धा देवाची विशेष कृपा असते. स्वास्थ्य खराब असल्यामुळे त्याचा परिणाम फक्त तुमच्या शरीरावरच होत नाही तर तुमच्या संपत्तीवर सुद्धा होत असतो. त्यामुळेच निरोगी असणे हा देवाचा आशीर्वाद आहे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सुयोग्य असा जीवनसाथी मिळाला आहे तर तो सुद्धा देवाच्या कृपेमुळेच संभव झाला आहे. एक चांगला जोडीदार तुमचं पूर्ण आयुष्य आनंदी बनवत असतो, परंतु जर जोडीदार खराब मिळत असेल तर तुमचं पूर्ण आयुष्य भांडण आणि क्लेश यामध्येच व्यतीत होत असतो. जर एखाद्याला आज्ञाकारी संतान मिळाली असेल तर हे सुद्धा परमेश्वराच्या कृपेमुळे संभव आहे. नाहीतर आजच्या युगामध्ये खूप सारी लोक अशी आहेत जी त्यांच्या मुलांमुळेच दुःखी आहेत. चांगलं वाईट यामध्ये अंतर करण्याची क्षमता ज्या लोकांमध्ये आहे त्या लोकांवर सुद्धा देवाचा विशेष आशीर्वाद असतो. देवाचे दर्शन स्वप्नांमध्ये जे लोक करत असतात अशा लोकांवर सुद्धा देवी देवतांचा विशेष आशीर्वाद असतो. नाहीतर देवाचे दर्शन घडणे प्रत्येकालाच संभव नाही. ज्या व्यक्तीचा त्याच्या रागावर नियंत्रण आहे, ज्या व्यक्तीचा मन शांत आहे, जो व्यक्ती प्रत्येक परिस्थितीमध्ये सामान्य राहून त्या परिस्थितीमधून मार्ग काढत असतो, अशा लोकांवर सुद्धा देवाचा विशेष हात असतो. आणि म्हणूनच अशा लोकांना अशा वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये संयमाने वागणं शक्य होत असतं. देव आपल्याला कधीही त्याच्या वास्तविक रूपामध्ये दिसत नाही, परंतु काही लोक असे सुद्धा असतात ज्या लोकांना देवासमान मानलं जातं, म्हणजेच आपले आई वडील, आपले गुरुजन, ब्राह्मण. तर अशी लोक पूजा करत असताना आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतील तर ही गोष्ट खूपच शुभ मानली जाते. मग अशा परिस्थितीत आपण अशा व्यक्तींना कधीही रिकाम्या हाताने परत पाठवू नये. पूजा करत असताना जर देवाच्या मूर्तीवर वाहिलेले फूल किंवा एखादे हार तुमच्यासमोर पडत असेल तर हा सुद्धा एक शुभ संकेत आहे. याद्वारे आपल्याला हे समजत असतं की देवाची असीम कृपा आपल्यावर झाली आहे आणि लवकरच आपली मनोकामना पूर्ण होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ईश्वर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे त्याच्या अस्तित्वाचे संकेत देत असतो. आपण हे संकेत समजून घेतले तर आपण सुद्धा एक भाग्यशाली व्यक्ती बनू शकतो. आपण या संकेतांचा मानसन्मान ठेवला तर देवाची असीम कृपा आपल्यावर नेहमी बरसत राहील व अशा प्रकारे देव आपल्या घराची नेहमी भरभराट करत राहील. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओमधील माहिती आवडली असेल, व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती पटली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि तुमची ज्या देवावर श्रद्धा आहे, ज्या देवाची तुम्ही भक्ती करता, ज्या देवाची कृपा तुमच्यावर व्हावी अशी तुमची इच्छा आहे, तर त्या देवाचा एकदा कमेंटमध्ये स्मरण करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.